परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
मी तुम्हाला हे म्हणतो, माझे प्रमुख मुद्दे, एक शिक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे, कारण करप्शन एवढं मोठं झालेलं आहे, त्यांना पैसा कुठे ठेवावा हे समजून नाही राहिलेलं आहे आणि ईडी गिडी या जनतेसाठी ते काहीच करू इच्छित नाही आणि स्वतःचाच विकास करण्यात ते लागलेले आहे. त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाची काहीच घेणं देणं नाही, त्यांचा वैयक्तिक विकास आहे, हा वैयक्तिक विकास थांबला पाहिजे, हा मुद्दा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि त्यांनी जे आता आता करप्शन केलेलं आहे ते तर बाकी ते घटना बघूनच घेईल, त्याचा पाठपुरावा मी करेल आणि तुम्हाला आमच्या जे सर्व मतदान बंधूंना न्याय देण्याचं मी काम करेल. दुसरा मुद्दा माझा जो पाण्याचा मुद्दा आहे, या मतदारसंघामध्ये जे सगळे माझे मतदार बंधू आणि भगिनी पाण्यासाठी आता खोलीकरण तुम्ही बघा, तुमचा साठा बघा किती आहे प्रत्येकाचा, रोजच्या पेपरमध्ये आलेला आहे, टँकर कुठल्या कुठल्या पद्धतीने चालू आहे तुम्ही बघा. पत्रकार परिषदेतून गावागावात आता परि माय माय माऊली कुठे दुरावून पाणी आणून राहिले आदिवासी वगैरे, हे सध्या मतदार रावेर मतदारसंघात बघा जिथे पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी मिटवायचा प्रयत्न करेल. जे भुसावळमध्ये बुलडोजर फिरून हजारो लोकांना बेघर करण्याचं काम या गर्व गव्हर्नमेंटने केलेलं आहे, त्यांना परमनंट भाडेपट्टे देऊन त्यांना मी सावेर करण्याचं कामसुद्धा करेल. दुसरा मुद्दा म्हणजे जे ज्यांनी आपल्या शेतीपुढे उड्डाणपूल घेतले, घरापुढे शाळेपुढे उड्डाणपूल घेतले आणि आपल्या मुक्ताईनगरमध्ये आपल्या स्वतःच्या घरच्या आपल्या ओड्डार मतदारांना आणि रस्त्यात ॲक्सिडेंट होण्यासाठी सोडून दिलं आणि गावातूनच जो हायवे जातो बऱ्हाणपूर हायवे तिथे जर उड्डाणपूल घेऊ शकत नाही, हे फार छोटी गोष्ट आहे तुमच्यासाठी. मी तो पहिला उड्डाणपूल माझ्या झाल्या झाल्या तो मुक्ताईनगरमध्ये मंजूर करील एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि प्रत्येक एक मुद्दा शाळेचा टाकलेला आहे, प्रत्येक मी सांगलं कॉन्व्हेंटमध्ये असो की कुठे असो, हे शिक्षण फ्री मी तुम्हाला माफ करेल, ते कुठल्याही पद्धतीने माफ करेल. महिलांना शिष्यवृत्ती देण्याचं काम मी करेल, मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम करेल. जे आज मुक्ताई मुक्ताईनगरमध्ये रावेर मतदारसंघात नद्या आहेत, नद्याचे खोलीकरण करण्याचं काम करेल. शेतकऱ्यांना जो प्रश्न चालू आहे, केळींचा प्रश्न, एक्सपोर्टचा प्रश्न जो बाकी आहे तो प्रश्न मी सोडवेल, तो प्रश्न मी तुम्हाला लगेच सोडून देईन. शेत शेतकरी बांधव माझे कधीच उपाशी मरणार नाही. नद्यांची खोलीकरण केली तर तुमचा पाणीसाठा वाटेल.
पाणीसाठा वाटे वाढेल तर तुम्हाला कुठे मागायचं काम पडणार नाही, कुठे जायचं काम पडणार नाही. पुन्हा कालवे जोडू, नद्या जोडू हा उपक्रम करेल. पुन्हा मी सांगतो तुम्हाला, जे दळणवळणाचं केंद्र खेड्याखेड्यात, तुमचे शहरातले रस्ते तर फार छान झालेले आहे. तुम्ही जा एक वेळ तुम्ही खेड्यात रस्ता पहा, तुम्ही एक रस्ता पहा, तुम्ही डायरेक्ट बोधवळपासून तर मलकापूर रस्ता निघा, त्या रस्त्यात एवढं हे झालेलं आहे साहेब. मी म्हणतो तर रस्ते रस्ते खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते समजत नाही. तिथला मंत्री आहे, संत्री आहे, त्यांच्या मतदारसंघातले रस्ते पहा. आज मी इथलं पहूरमध्ये पहा, तिथं काय परिस्थिती आहे. गव्हर्नमेंट तुमचं आहे, ग्रामपंचायत तुमची आहे, हजारो करोडचे तुम्ही पाणी प्रश्न मंजूर केलेले आहेत, सुरू नाही झाले. शंभर शंभर करोडचे प्रश्न सुरू नाही झाले तर काय ते पैसे कुठे कुठे? एम I D सीचे प्रश्न विचारा कुठे गेले? जामनेरमध्ये विचारा, माननीय गिरीश महाजनना विचारा हा प्रश्न. तुम्ही सगळेजण, मी विचारतो, मी स्वतः विचारून राहिलेलो आहे असं समजा तुम्ही, की तुमच्या मतदारसंघात वीस ते पंचवीस हजार लोक रोज बाजारासाठी येतात पूर्ण इथून. तुम्हाला तीस ते चाळीस खेडे आहेत, ते खेडे तुम्ही वोटिंग मागता, त्यांना पैसे देऊन मागा की लाचारी. आता नाही वोटिंग टाकणार तुम्हाला ते लोक. आजही ते घामाघुमात तुम्हाला बाजार करण्यात थैली येतात, तुम्हाला फोटो फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो. त्या मतदारसंघांसाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था नाही करू शकले त्या गावात. ते आज ज्या पद्धतीने तुम्ही हे राजकारण करून राहिलेलं आहे ते राजकारणाची पद्धत सोडा. तुम्ही मुद्द्याच्या राजकारणावर विश्वास ठेवा.